देशामध्ये प्रदूषित 10 नद्यांमध्ये Kolhapur च्या पंचगंगा नदीचा समावेश होतो. मात्र आता आनंदाची बाब म्हणजे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालामध्ये पंचगंगा नदी ही सर्वसाधारण प्रदूषित असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे पंचगंगा नदीचं प्रदूषण काही प्रमाणात कमी झाल्याचं अहवालाच्या माध्यमातून नमूद करण्यात आलंय. पंचगंगा नदी घाटावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Vijay kesarkar यांनी.
देशातील 10 प्रदूषित नद्यांमध्ये पंचगंगा नदीचा समावेश होता. मात्र आता काहीशी दिलासादायक माहिती आहे ती आपल्याला समोर आलेली आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा जो अहवाल या ठिकाणी पाहायला मिळतोय त्यामध्ये पंचगंगा नदीचं प्रदूषण हे कमी होऊन साधारण प्रदूषित नदी या यादीमध्ये आता पंचगंगा नदीचा समावेश करण्यात आलेला आहे. एकूण जर बघितलं तर आपण राज्यातील 54 नद्या या दूषित म्हणून या अहवालामध्ये आलेल्या आहेत, तर पंचगंगा नदी ही साधारण प्रदूषित अशा पद्धतीचा अहवाल आहे तो केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. कृष्णा नदीचा देखील साधारण प्रदूषित नदीमध्ये समावेश झालेला आहे. आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून पंचगंगा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत होता. अनेक